का आता सगळं काही सत्य अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर येऊन सांगितलेलं आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता हरीशला गायब कोणी केलेलं असतं हे हरीशच्या देखील लक्षात आलेलं नसतं, पण हरीशला एवढं तर माहीत झालेलं असतं की त्याला गुंगीचं औषध दिले गेलेलं आहे. आणि त्यावेळेस मात्र प्री वेडिंग मध्ये जे काही शूट झालेलं असतं त्याचा बिहाइंड the scene म्हणजे जे कट केलेले पार्ट असतात त्यामध्ये हरीशला औषध देताना हे सगळं काही दामिनी दिसते आणि हरीशला त्या रूम मधून गायब करताना दिशा आणि दामिनी ह्या दोघी जण देखील सगळ्यांच्या निदर्शनास येतात. त्यावेळेस मात्र आता ह्या दिशा आणि दामिनीचं काय होतं हे तुमच्या सगळ्यांना पाहायलाच भेटेल. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करला अजूनपर्यंत तपास लागलेला नसतो की हे सगळं काही कोणी केलं, म्हणजे प्री वेडिंग मध्ये आदित्य का बसला होता, माझ्यासोबत का खोटं बोलला, कारण की आदित्यसाठी आता एक नवीन स्थळ आलेलं असतं. ती लोक देखील म्हणतात की आदित्य तुमचा खूप चांगला अभिनय देखील करतो. पण आता एवढं सगळं घडत असताना तरी देखील अहिल्यादेवी किर्लोस्करला विश्वास बसत नाही की माझा आदित्य माझ्यासोबत खोटं का बोलेल आणि मला आदित्यने कधी देखील फसवलेलं नाही आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की आदित्य कधी देखील मला फसवू शकत नाही. पण त्यावेळेस मात्र आता सगळ्यांसमोर हे सत्य उघडकीस येणारच. तर त्यावेळेस दामिनी म्हणते की हे सगळं काही आदित्यनेच केलेलं आहे, कारण की प्री वेडिंगच्या ह्यामध्ये देखील आदित्य स्वतःच होता. पण त्यावेळेस मित्रांनो हे सगळं होत असताना अहिल्यादेवी तरी देखील विश्वास ठेवत नाही आणि तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की स्वतः आदित्य किर्लोस्कर सगळं काही अहिल्यादेवीला सांगायला जातो, पण त्याच्या अगोदरच हरीश सगळं काही सत्य सांगून टाकतो की मला गायब का केलं आणि त्या ठिकाणी माझ्यामुळे हे सगळं काही घडलेलं आहे. कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करला जरी सत्य कळालं तरी देखील हरीश येऊन सगळं काही सत्य सांगतो की मला यांनी गायब केल्यामुळे सगळं काही घडलं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो दिशा आणि दामिनीची काही खैरच नाही, कारण की त्या दोघींना देखील वाटत असतं की आपण जे काही केलेलं आहे त्यामध्ये आपण कधी देखील सापडू शकत नाही, पण सगळ्यात घाणा त्या त्या दोघी जणी सापडतात. आणि मित्रांनो तुम्ही मला एक गोष्ट सांगा, पारू जे काही वागते म्हणजेच त्या मंगळसूत्राबाबत हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कितपत पारूचं चुकतंय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की पारूला माहित होतं की तो फक्त आणि फक्त एक व्हिडिओ शूटअपसाठी आपण हे काम करतोय, तरी देखील पारूला वाटतंय की माझं आता आदित्य सरांसोबत खरोखरच लग्न झालेलं आहे. तर पारूचं हे चुकतंय का बरोबर आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका.